योगदान पोर्टल न्यूज अंतर्गत उजळाईवाडी येथे क्रियेटर सुमन सुतार मॅडम यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. नमस्कार, आपण पाहत आहात योगदान पोर्टल न्यूज. आज आपण उपस्थित आहोत उजळाईवाडी येथे, जिथे क्रिएटर सुमन सुतार मॅडम यांनी आयोजित केलेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. चला, या कार्यक्रमाचा एक खास प्रवास बघूया. उजळाईवाडी येथे पत्रकार सुमन सुतार मॅडम यांनी महिला सन्मानासाठी एक एकतेचा संदेश देण्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने आनंददायी वातावरणात संपन्न झाला. सजावट, पारंपरिक गाणी आणि महिलांचा उत्साह यामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. हा कार्यक्रम महिला एकतेचा आणि परंपरांचा सन्मान करण्याचा एक प्रयत्न आहे. महिलांनी एकत्र येऊन आनंद साजरा करावा, त्यांच्या योगदानाचं कौतुक व्हावं, यासाठी हा छोटासा उपक्रम आहे. या कार्यक्रमात महिलांना हळदी कुंकू लावून त्यांच्या हातात सौभाग्याचा चिन्ह स्वरूप भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमात महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्ट दिसत होता. अशा कार्यक्रमांमुळे आम्हाला आनंद मिळतो, आपापसात गप्पा होतात आणि एकमेकांना ओळखायला मिळतं. सुमन मॅडमने खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे. या सोहळ्याला रंगत आणण्यासाठी छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते, जिथे महिलांनी गाणी, खेळ आणि नृत्य सादर केले. अशा कार्यक्रमांमुळे परंपरा जपल्या जातात आणि समाजात एकोप्याचा संदेश दिला जातो.